अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी अंश चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याला कमी पडू नये, लक्ष्मी कायम टिकावी असं प्रत्येक सर्वसामान्य माणसाला वाटत असतं. आपण जेही काही नोकरीला जातो, उद्योगधंद्यांच्या निमित्तानं बाहेर पडत असतो, ते फक्त आणि फक्त आपल्या घरातल्यांचं, आपल्या कुटुंबाचं दोन वेळचं पोट भरून आपल्याला शांत झोप लागेल अशी प्रत्येक मा सर्वसामान्य माणसाची धडपड असते. आपल्या घरामध्ये कायम अन्नधान्य राहावं, अन्नपूर्णा देवी कायम प्रसन्न राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्या हेतूनं आपण काही ना काहीतरी देवाची सेवा करत असतो किंवा काही ना काहीतरी तोडगे करत असतो. गुढीपाडव्याला आपल्याला अशीच एक सेवा करायची आहे, एक तोडगा करायचा आहे. तर काय करायचं आहे हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं मिळतील. तर गुढीपाडवा आता येणाऱ्या तीस मार्चला येतोय. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व घरांमध्ये आनंदाचं वातावरण असतं, उत्साहाचं वातावरण असतं, गुढ्या उभारल्या जातात, घरामध्ये गोडाधोडाचं जेवण केलं जातं. असंच आपल्या घरात कायम आयुष्यभर आपलं घरातलं वातावरण कायम आनंदी राहावं, हसतं खेळतं राहावं यासाठी आणि आपल्या घरामध्ये असंच कायम गोडाधोडाचं जेवण व्हावं, अन्नपूर्णा प्रसन्न राहावी, अन्नधान्याला कधीच कमी पडू नये, लक्ष्मी कधीच आपल्या घरावरती रुसू नये, ती कायम आपल्या घरात यावी, बरकत राहावी, यासाठी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी एक तोडगा करायचा आहे. आपल्या जवळ जर स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्र जर असेल तर तिथे आपल्याला हे तोडगे मिळतात. पण जर तुमच्याजवळ केंद्र नसेल तर अशा वेळी काय करायचं, म्हणून मी हा व्हिडिओ जरा लवकर टाकते, म्हणजे आजूबाजूच्या जिथे देवाचं वगैरे सामान मिळतं किंवा जिथे औषधाचं दुकान आहे तिथे तुम्हाला आता हे जे मी सामान सांगणार आहे ते सहजपणे उपलब्ध होऊन जाईल. अजून आठ दिवस आहेत, तुम्ही आत्ता जर शोधलं तर तुम्हाला पाडव्यापर्यंत मात्र नक्की मिळेल. तर पाडव्याच्या दिवशी आपल्या सकाळी घरातली देवपूजा वगैरे झाली की आपल्याला एक तोडगा करायचा आहे. आपल्याला आपल्या देव्हारासमोर बसायचं आहे, एक पाट ठेवायचा आहे आणि असा एक पिवळ्या रंगाच्या पोटलीतला एक तोडगा जो आहे तो आपल्याला स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळून जाईल. आता यामध्ये काय काय आहे तर नागकेशर, रंगारी हिरडा, जाडं मीठ, तांब्याच्या पादुका, तांब्याचा तुकडा, एक रुपयाचं नाणं आणि हळकुंड अशा प्रकारचं साहित्य आपल्याला या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये दिलेलं आहे. आठव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी काय करायचंय, देव्हारासमोर बसायचं, एक पाट घ्या, पाटावरती ही पोटली ठेवा. या पोटलीमध्ये आपल्या घरामध्ये असलेले गहू मुठभर घ्यायचे आहेत आणि या पोटलीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर ही पोटली पाटावर ठेवायची, हळदी कुंकू वाहायचं आणि ओम श्री श्री नमः असं म्हणायचं. त्यानंतर पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची अशा प्रकारे आणि मग आपल्याला यावरती सेवा करायची. तर सेवा काय काय करायच्या, तर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचा आपल्याला प्रत्येकी एक माळ पठण करायचं आणि त्यानंतर एक वेळा किंवा जमलंच तर सोळा वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं. अशा प्रकारे आपल्याला ही पोटली हातात घेऊन पंचोपचारे याची सेवा करायची आहे, सिद्ध करायची आहे. आणि त्यानंतर मग आता ही पोटली तुम्ही कुठे बांधाल, तुमच्या घराच्या ईशान्य भागामध्ये ही पोटली आपल्याला बांधायची आहे किंवा देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ईशान्य कोपऱ्यात ही पोटली पिवळ्या धाग्यानेच तुम्हाला बांधायची आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर घराच्या कुठल्याही ईशान्य कोपऱ्यात किंवा देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ही पिवळ्या रंगाची पोटली बांधायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये धनधान्याची कायम समृद्धी राहते, धनधान्याची कधीच कमतरता पडत नाही. अन्नपूर्णा देवीचा आपल्या घरावरती हात कायम राहतो. हा तोडगा आपल्याला दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी करता येतो. त्या घरामध्ये काही वेळेला खूप माणसं येत असतात, प्रत्येक जणच चांगल्या मनानं निर्मळ मनानंच येतो असं नाही. काही जण आपल्यातली निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये घेऊन येत असतात किंवा कधी कधी आपल्याला बाहेरची बाधा होते, लहान मुलांना मोठ्यांना याचा त्रास होतो, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते. अशा वेळी अजून एक आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी तोडगा करायचा आहे. तो काय आहे, तर एक लाल रंगाची पोटली सुद्धा आपल्याला केंद्रात मिळून जाते. या पोटलीमध्ये रंगारी हिरडा आणि तीन इंच वडाची मुळी दिलेली आहे. या दोनच वस्तू याच्यामध्ये आहेत. तर त्या दिवशी पाडव्याच्या दिवशी काय करायचं, ज्याप्रमाणे आपण पिवळी पोटली जशी सिद्ध केली तशाच प्रकारे ही सुद्धा पोटली आपल्याला सिद्ध करायची आहे. फक्त आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. बाकी विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि श्री सूक्तचं पठण तुमच्यावरती आहे. जर तुम्हाला पुन्हा करणं शक्य असेल तर करू शकता, नाहीतर फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केला तरीही चालेल. आता ही सिद्ध झाली, त्यानंतर दोन्हीही पोटलींना आपल्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि या सिद्ध केलेल्या पोटल्या आपल्याला जागेवरती बांधायच्या आहेत. आता पिवळ्या रंगाची पोटली सांगितली, लाल रंगाची पोटली तुम्हाला कुठे बांधायची आहे? आपला जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य प्रवेशद्वार, घरामध्ये प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला घराच्या वरच्या कोपऱ्यात आपल्याला ही लाल रंगाची पोटली बांधायची आहे. म्हणजे घरामध्ये तुम्ही प्रवेश करताना तुमच्या उजव्या हाताला वरती डोक्यावरती जशी दरवाजाच्या वरती ज्या प्रकारे बांधता येईल तशी तुम्हाला ही लाल धाग्यानं ही लाल रंगाची पोटली मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. याने काय होतं, जोही कोणी माणूस येणार असेल त्याची निगेटिव्हिटी असते ती घरामध्ये प्रवेश करताना बाहेरच राहते, कोणतीही बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. अशा प्रकारे आपल्याला हे दोन तोडगे गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे आहेत. आणि याआधी जर तुम्ही हे दोन्ही तोडगे कधी केले असतील तर ते दोन्ही तोडगे नदीच्या पाण्यामध्ये, प्रवाहित पाण्यामध्ये विसर्जन करा आणि नव्याने या पाडव्याला हे दोन्ही तोडगे पुन्हा करा. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची. आता जर तुम्हाला सुवेर, सुतक, मासिक पाळी आली असेल, पाडव्याच्या दिवशी जर तुम्हाला हे तोडगे करता येत नसतील तर मग अशा वेळी काय करायचं, शक्यतो जेवढं जमेल तेवढं पाडव्याच्या दिवशीच ही सेवा करा. परंतु जर असं काही नाईलाज असेल तर मात्र कोणत्याही बुधवारच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही ही सेवा करू शकता. सेम जसं मी तुम्हाला सांगितलं सर्व स्तोत्र मंत्र म्हणून तुम्हाला पंचोपचारे याची पूजा करायची आहे, सिद्ध करायची आहे आणि मग ज्या ज्या जागेवरती आपल्याला ह्या पोटल्या बांधायच्या आहेत, वर्षभर ही पोटली आपल्याला अशीच ठेवायची आहे. जेव्हा आपण देवाला अगरबत्ती धूप दाखवतो तेव्हा आपल्याला या पोटलीला सुद्धा अगरबत्ती धूप रोज फिरवायची आहे. तर आपल्याला पाडव्याला हे दोन तोडगे करायचे आहेत, तर तुम्ही प्रत्येकाने हे तोडगे अवश्य करून बघा. तोडगे केल्यामुळे तुम्हाला स्वतःला याचे चांगले अनुभव येतील, चांगले रिझल्ट येतील, स्वतःलाच जाणवेल की घरामध्ये आपल्या काय पॉझिटिव्ह बदल होतो.
तर ही सेवा तुम्ही सुद्धा अवश्य करून बघा. या ज्या तुम्हाला मी वस्तू सांगितल्या त्या जवळच्या औषधाच्या दुकानामध्ये किंवा जिथे देवाचं सामान मिळतं तिथे मिळतंय का अवश्य बघा. आठ दिवस आहेत आपल्याकडे अजून, किंवा जवळ केंद्र असेल तर केंद्रातून नक्की घेऊन या, पण सेवा मात्र अवश्य करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वामी सेवेमार्फत. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.